मराठमोळा अभिनेता आस्ताद काळे नेहमीच आपल्या बेधडक वक्तव्यामुळे ओळखला जातो. नेहमीच आस्ताद वेगवेगळ्या मुद्द्यांवर तो बिनधास्तपणे सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसतो. नुकताच त्याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. नेमका काय आहे तो व्हिडिओ, चला पाहूया.
ही जी गाडी दिसतीये मारुती सुझुकी XL 6, number आहे MH 48 DD 8980. हा एक्सप्रेस हायवेवर अतिशय रफ गाडी चालवतोय आणि विंडशील्डला एक भगवा झेंडा आहे. आता तो शिंदे सेनेचा आहे का शिवसेनेचा आहे मला माहीत नाही, तेवढं नीट बघता आलं नाही, पण अत्यंत मगरुरीने त्याचं सगळं वर्तन इथे रस्त्यावर चालू आहे. तर ह्या गाडी नंबर कोणाची आहे ही गाडी याची माहिती जर मिळाली तर कृपया मला कळवा. याने आत्ता माझ्या गाडीला डावीकडनं जोरात एक कट मारलाच आहे ओव्हरटेक करण्याच्या नादात, आणि त्यानंतर अजून दोन गाड्यांना सुद्धा अतिशय डेंजरसली कट मारला यांनी. तर ह्याची जरा माहिती असली कोणाला तरी तर कृपा करून कळवावी. धन्यवाद.
हा व्हिडिओ शेअर करत त्याने दोन महत्त्वाच्या गोष्टी देखील शेअर केल्या. ते म्हणजे, हे चित्रण करत असताना मी गाडी चालवत नव्हतो, माझा सारथी गाडी चालवत होता. गाडीमध्ये लावलेले झेंडे हे राजकीय ओळख असल्याचे होते, नेमका कुठला हे कळत नव्हतं, अशी देखील या व्हिडिओसोबत त्याने कमेंट केली. त्यासोबतच त्याने RTO Mumbai, Mumbai police यांना देखील टॅग केले. एकूणच तुम्हाला हा आस्तादचा स्वभाव, बेधडकपणा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.